पुण्यातील स्वरा ही एक हुशार, आत्मविश्वासू आणि सुंदर तरुणी. तिच्या आयुष्यात बाहेरून सगळं परफेक्ट वाटायचं, पण आत मात्र ती एकटी एकटी राहायची. एका रात्री ती एका लक्झरी हॉटेलमध्ये तिच्या प्रियकरासोबत होती. प्रियकर अमोल देखना, श्रीमंत व्यक्तिमत्वाचा होता. त्या दोघांचा प्रेमसंबंध खूप वेळ चालू होता, पण तो केवळ शरीर संबंधापुरताच मर्यादित होता. एक दिवस रात्री दोन वाजता हॉटेलच्या मॅनेजरला एका खोलीतून जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. काही वेळाने सगळं शांत झालं. संशय आल्यामुळे त्याने हॉटेल स्टाफचे सर्व दरवाजे ठोकून बघले, पण आतून काहीच प्रतिसाद नव्हता. शेवटी सिक्युरिटीने दार उघडलं आणि जे पाहिलं ते भयंकर होतं, कारण अमोलचा मृतदेह पलंगावर पडलेला होता आणि त्याच्या गळ्यावर खोल निशाण होते. जणू कोणतरी जबरदस्त संघर्ष करून त्याचा जीव घेतला होता. पण त्या खोलीत स्वरा नव्हती. ती अचानक गायब झाली होती. पोलिसांनी तपास सुरू केला. हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्वरा गडबडीत बाहेर पडताना दिसली, पण तिच्या चेहऱ्यावर भीती होती. पोलिसांना संशय आला, तिने अमोलचा खून केला होता का, की अजून कोणीतरी तिला या प्रकरणात आणले होते? तपास जसा जसा पुढे गेला तसे तसे धक्कादायक सत्य समोर येऊ लागले. स्वरा आणि अमोलच्या नात्यात खूप दुर्मिळ संबंध होते. अमोल आधीच विवाहित होता, त्याचं लग्न झालेलं होतं, पण हे लपून त्याने स्वराला प्रेमाच्या जाळ्यात अडकलं होतं. जेव्हा स्वराला हे कळलं तेव्हा ती संतप्त झाली. त्या रात्री त्यांनी भांडण केले आणि त्याचा शेवट खुनात झाला. म्हणजे स्वराने अमोलचा खून केला होता. पण खरी गोष्ट वेगळीच होती. त्या रात्री स्वराने खून केलाच नव्हता. ती त्या रात्री खरोखर तिथून पळून गेली होती, पण तिच्या मागं कोणीतरी होतं. अमोलच्या बायकोलाच या अफेअरची माहिती मिळाली होती आणि तिनेच बदला घेण्यासाठी त्याचा खून केला. पोलिसांनी सगळी माहिती गोळा केली आणि अखेर सत्य बाहेर आलं. अमोलची पत्नी खरी आरोपी निघाली, पण स्वराच्या आयुष्यातील तो क्षण तिला कायमच बदलून गेला. मित्रांनो, ही सत्यकथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.